हे बघा, वडी किती छान खुसखुशीत पांढरी शुभ्र झालेली आहे. चवीला पण एक नंबर झालेली आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन निमित्त सोप्या पद्धतीने नारळाची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. याला तुम्ही वडी किंवा बर्फीही म्हणू शकतात. ही वडी फक्त तीन साहित्यांपासून बनवलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. वडी करताना बरेच जणांच्या तक्रारी असतात की वडी ही फारच मऊ होते किंवा मिश्रण इतकं घट्ट परतलं जातं की अक्षरशः इतकं कोरडं होतं की वडी सेट करता येत नाही. त्याची सर्व उत्तरे यामध्ये सांगितलेली आहे. तुम्ही पहिल्यांदाच जरी वडी करत असाल तरी तुमची वडी परफेक्टच जमणार. यामध्ये नारळ व साखरेचे योग्य प्रमाण सांगितलेले आहे. सारण किती वेळा शिजवायचे, सारण झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं हे संपूर्ण यामध्ये मी सांगितलेले आहे. ही नारळाची वडी बाहेर सात ते आठ दिवस टिकते व फ्रीजमध्ये पंधरा ते तीन आठवडे चांगली राहते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही खुसखुशीत नारळाची वडी कशी करायची ते पाहूया.
या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी नारळाचा चव घेतलेला आहे दोन वाटी. बघा, या वाटीने ना दोन वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, खवून घेतलेला आहे. इथे मी तुम्ही किसून किंवा मिक्सरमध्ये बारीक असा चुरा करून घेतला तरी चालेल. त्यासाठी मी ही दीड वाटी ना खडी साखर असते ना आपली, त्याची पावडर घेतलेली आहे मिक्सरमध्ये बारीक करून. तुम्ही साधी साखर घेतली तरी चालेल. शंभर ग्राम खवा आहे, पिस्ता आणि वेलची जायफळ पावडर. हे पहा, मी या वेळीच्या या भागाने ना चांगला नारळ आपला खवून घेतलेला आहे. याच्याने ना छान नारळ खवला जातो मस्त. इथे गॅसवर ना मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यातमध्ये ना मी एक चमचा तूप घालते. यामध्ये ना मी नारळाचा चव आहे ना तो घालते आपला. अगदी एक मिनिट ना आपण हा तुपामध्ये थोडासा परतून घेऊया. अगदी सोपी आहे ही नारळाची वडी करायला. तुम्ही याला नारळाची बर्फी पण म्हणू शकता. कमी साहित्यात आणि झटपट बनणारी आहे. या रक्षाबंधनाला ना तुम्ही अशीच मिठाई आपली घरची बनवा राखी पौर्णिमेला, आणि बाहेरची आणण्यापेक्षा तीच आपल्या भावाला खाऊ घाला. मग ही मिठाई आपली चवीला खूप छान लागते पण ही, ही बर्फी. एक मिनिट झालाय बघा माझा हा नारळाचा चव परतून तुपामध्ये. याच्यामध्ये ना मी आता ती पिठी साखर घालते आपली. ही नारळाची वडी करताना ना तुम्ही फुल गॅसवर नका करू, मीडियम ते लो गॅसवरच करा तुम्ही, कारण फुल गॅसवर आपण केली ना तर मग करपल्यासारखी होते जरासं नारळाचा चव आणि त्याचा कलर पण बदलतो.
थोडासा वेळ लागतो थोडा जास्त आपल्याला करायला, पण वडी मस्त बनते मग आपली. मीडियम गॅसवरच करा ही.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
साखर बघा आपली आता ना पूर्ण वितळून गेलेली आहे. त्यातच आता मी आता लगेच खवा घालते. आपण यात दूध वगैरे नाही घालणार आहे ना, त्याच्यामुळे ही पटकन बनणारी आहे आपली. हा आपला खवा पण आहे ना चांगला आपण मिक्स करून घ्या खोबऱ्यामध्ये. हा ही वडी करताना ना तुम्ही निर्लेपचंच कढई आहे ना त्याचाच वापर करा, त्याच्यामध्ये खाली चिटकत नाही, जळत नाही ना, छान बनते याच्यामध्ये. आता आपण ना मीडियम गॅसवर ना चांगला असा याचा घट्ट गोळा होईपर्यंत ना चांगलं शिजवून घेऊया. हे पहा चार मिनिट झालं आहे आपलं हे सारण ना ढवळून, असं थिकनेस आला आहे बघा त्या सारणाला. अजून अजून घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे पहा आपलं मिश्रण ना सात ते आठ मिनिट झालं आहे आता. अगदी आता दोन तीन मिनिटाचीच राहिलं आहे आपल्याला. आता मग चांगली आपली वडी होईल. आता हे घट्ट झालं आहे आता. अजून मी दोन तीन मिनिटं चांगलं होऊ देते. अजून आपलं सारण ना आता वडीचं होतच आलं आहे, तोपर्यंत मी ताटाला ना तूप लावून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत. हे पहा आपलं आता सारण ना पूर्ण असा छान घट्ट गोळा झाला आहे बघा या सारणाचा. आता हे सारण झालं हे कसं ओळखायचं ना, आपण हा थोडासा गोळा एका वाटीमध्ये ना टाकून घेऊया आणि थोडंसं गार करून याचे ना अशी चांगला असा गोळा झाला पाहिजे आपल्याला. असा थोडंसं गरम आहे, थोडं गार करते मी. हे पहा या सारणाचा ना आता चांगला असा गोळा झालेला आहे, हाताला जाणवतोय आपला पाक पण असं जरा चिकट झालेला आहे ना. तर आपलं वडीचं सारण झालं आहे समजायचं. ही पण यातली एक टीप आहे. हा असा व्यवस्थित गोळा झाला ना, हे असा चिकट लागतंय बघा हाताला छान. हे असं झालं ना तर वडीचं सारण अगदी परफेक्ट झालंय असं ओळखायचं आपण. तुमच्याकडे जर खवा नसेल ना तर तुम्ही यामध्ये ना पेढे घालून पण करू शकता, त्याच्याने पण ही वडी छान बनते. अगदी अगदी सोपी आहे बनवायला, पंधरा ते वीस मिनिटात बनणारी आहे ही वडी. शेवटी यामध्ये ना मी वेलची पावडर टाकते, वेलची जायफळ पावडर आहे ही, ती पण आपण छान मिक्स करून घेऊया. गॅस बंद करते मी आता हा. आणि सारण आहे ना आपण आता ताटामध्ये टाकून घेऊया. हे सारण बघा मी ताटामध्ये टाकून घेते. हे गरम गरमच ताटामध्ये ना पटकन आपण थापून घेऊया. एका वाटीला ना असं तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्याने ना आपण हे अगदी प्लेन करून घेऊया मस्त. आणि गरम गरम पटापट करावं लागतं. हे थंड झालं ना तर मग हे अगदी वडी पडत नाही व्यवस्थित याची.
या वडीवर ना मी गरम गरम असतानाच थोडासा पिस्ता टाकून घेतलेला आहे. ही वडी आपण ना आता दहा पंधरा मिनिटं गार करूया आणि मग याच्या वड्या पाडूयात. हे पहा, चार ते पाच मिनिट झालेले आहे. वड्यांचं सारण आपलं थोडंसं गार झालेलं आहे. मी आताच आता वड्या पाडून घेते. एकदम गार झाल्यावर आपण पाडायला गेलो ना व्यवस्थित वड्या पडत नाही. वड्या तुम्हाला कशा पाडायच्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पाडू शकता. शंकरपाळीच्या आकाराच्या पण छान येतात, पण मी खोबऱ्याची वडी आहे म्हणून मी चौकोनीच पाडणार आहे. आता आता हे मिश्रण आहे ना आपण पूर्ण गार होऊ देऊया. आता जरा गरम आहे, मग एकदम छान वडी निघेल आपली. हे पहा, आपलं वडीचं मिश्रण आहे ना पूर्ण छान गार झालेलं आहे. आपण आता वड्या काढूया याच्यातल्या. या आधी आपण काटाच्या काढून घेतल्या ना तर मधल्या एकदम छान निघतात मग अशा. आता आपण या उलथन्याने ना व्यवस्थित काढून घेऊया बघा. एकदम छान मस्त वड्या पडल्या बघा. हे बघा किती छान मस्त वड्या झालेल्या आहे बघा. मी एक वडी पण तोडून दाखवते बघा तुम्हाला, मस्त झाली आहे बघा वडी. आतनं अशी मस्त खुसखुशीत झालेली आहे बघा अशी वडी.
मला काही टिप्स सांगायच्या आहे. मी इथे दोन वाटी नारळाचा चव घेतला आहे आणि त्यासाठी दीड वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड कमी हवे असेल तर साखरेचे प्रमाण कमी करू शकतात. या वड्या तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्येच करा, त्यामुळे मिश्रण कढईला चिटकणार नाही, वड्या छान पांढऱ्या शुभ्र होतील. या वड्या चार ते पाच दिवस बाहेर चांगल्या राहतात व फ्रीजमध्ये पंधरा ते तीन आठवडे आरामात टिकतात.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.